अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. प्रशांत कोरटकर यांना अटक करा, बहुजन आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं निवेदन. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणारा मनुवाद प्रशांत कोरटकर यांना अटक करा, अशा आशयाचे निवेदन बहुजन आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार यांना देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, कोल्हापूरचे सुपुत्र, एक वैचारिक सत्यशोधक, विचारवंत, थोर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या जीवनावरती खरा इतिहास महाराष्ट्राच्या रयतेपर्यंत पोहोचवला आहे. काही दिवसापूर्वी सावंत यांना जीवे मारण्याची धमकी प्रशांत कोरटकर यांनी दिली. असे मनुवाद प्रवृत्तीच्या लोकांच्याकडून इतिहास पुसण्याचे काम केलं जात आहे की काय, अशी मनामध्ये शंका निर्माण होत आहे. अशा धमक्यांना कोल्हापूरची जनता कधीही भीक घालणार नाही, हा उद्देश ठेवून अशा मनुवाद प्रवृत्तीस त्वरित अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. धमकी देणाऱ्यांना संरक्षण व इतिहास सांगणाऱ्यांना बेदखल म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी ही प्रवृत्ती नष्ट करून खऱ्या अर्थाने इंद्रजित सावंत यांनाच पोलीस संरक्षण शासनानं द्यावं, अशा विनंतीही बहुजन आंबेडकरवादी संघटना कागल यांनी निवेदनात केली आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.